निष्ठेच्या व विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांना पाच वर्षात स्वतःच्या कोल्हेमळा रस्त्याच्या भूसंपादनाचा प्रश्न सोडवता आला नाही, त्यासाठी मी पंचवीस कोटी रुपये मिळवून दिले. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अमोल कोल्हे यांना चांगलेच सुनावले. महायुतीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आंबेगाव तालुक्याच्या प्रचार दौऱ्यावर असताना कळंब येथे जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करून त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी आढळराव पाटील यांनी स्वतः केलेल्या कामाची यादी वाचून दाखविताना विरोधी उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या निष्क्रिय कारकिर्दीवर जोरदार टीका केली.
आपल्या गावचं ग्रामदैवत कमांजा माता मंदिराचं दर्शन घेऊन या ठिकाणी आपल्या सर्व ग्रामस्थांनी माझी लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपल्या गावामध्ये अतिशय उत्स्फूर्त आणि उत्साहानं स्वागत केलं. आज आम्ही सर्वजण आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये सकाळपासून दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं गावभेट दौऱ्याचं आयोजन केलं. महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी आज आपल्या समोर माझ्या ह्या कळंब गावामध्ये आपल्या सगळ्यांचं, ग्रामस्थांचं, थोरा मोठ्यांचं, माझ्या तरुण मित्रांचं, माझ्या माता भगिनींचं मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी मी आलो. आपल्या सगळ्यांचं मनोगत या ठिकाणी मी ऐकली. आपलं स्वागत आपण सगळ्यांनी अगदी फुलं उधळून उत्साहामध्ये स्वागत केलं. आणि जेव्हा जेव्हा ह्या गावात मी येतो तेव्हा संध्याकाळच्या वेळची सभा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न होत असते. आजचं निमित्त आहे लोकसभेची निवडणूक. ही लोकसभेची निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनं गावकी भावकीची निवडणूक नाही. ही निवडणूक देशाच्या परराष्ट्र धोरणाची निवडणूक आहे. ही निवडणूक येणाऱ्या पाच वर्षामध्ये येणारं सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत काय धोरण, काय निर्णय घेणार, येणारं सरकार त्यांच्या धोरणामध्ये जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारताचं स्थान काय राहणार, या सगळ्या गोष्टींचा उहापोह करणारी ही निवडणूक आहे. म्हणून देशाच्या दृष्टीनं ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे. दुर्दैवानं या प्रचाराची दिशा चुकीच्या दिशेनं चालली. या प्रचारामध्ये वैयक्तिक हेवेदावे, वैयक्तिक टीका टिप्पणी, कुणी काय केलं कुणी काय केलं हे सगळं जरी चालू असलं तरी माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावातील जनता, ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये पंचवीस लाख पंचवीस हजार मतदार आहे आणि या सगळ्या मतदार जनतेला माहिती आहे की गेले वीस वर्ष मी काय केलं, गेले पंधरा वर्ष मी काय केलं, जनतेसाठी मी सातत्यानं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पंधरा वर्ष खासदार असताना कधीही लोकांपासून दूर राहिलो नाही. पंधरा वर्षामध्ये अगदी छोटी वाडी वस्ती असली, अगदी डोंगर कपारीमध्ये अगदी डोंगर कपारीमध्ये दहा घराची जरी वस्ती असली तरी त्या घरावर जाऊन लोकांना भेटलो, त्यांच्या समस्या समजून घेतल्या. मतदारसंघ मोठा आहे, अगदी कात्रज घाटापासून नाणे घाटापर्यंत जर बघितलं तर साडेपाच हजार स्क्वेअर किलोमीटरचा मतदारसंघ आहे. सहाशे ग्रामपंचायती आहेत, दोन महानगरपालिका आहेत, सहा नगर परिषद आहेत. इतका मोठा विस्तीर्ण मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये सगळ्या गावामध्ये पोहोचण्याचं काम गेले पंधरा वर्षात आणि गेल्या वीस वर्षात केलं. यापूर्वी मला माहिती नाही माझ्या अगोदर किती खासदार निधी मिळायचा आणि माझ्यानंतर किती खासदार निधी मिळायचा हे मला माहिती नाही, पण मी प्रामाणिकपणे तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलं. मी नुसतं दिल्लीत भाषणं केली नाही तर मतदारसंघामध्ये लोकांची विचारपूस केली, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालो. निवडून जाणारा माणूस मतदार ज्या अपेक्षेनं आपल्याला निवडून देतो, आमदार खासदार निवडून देतात, जिल्हा परिषद सदस्य निवडून देतात, मतदाराची एवढीच माफक अपेक्षा असते की आपण ज्याला निवडून दिलं त्यांना माझ्या समस्यामध्ये, माझ्या सुखदुःखामध्ये कधीतरी सहभागी व्हावं. इथं तर गावाचा प्रश्न आहे, एखाद्या वैयक्तिक कुटुंबामध्ये किंवा एखाद्या पुढाऱ्याच्या घरात सोडा, पण गावाचाच प्रश्न आहे. गावामध्ये जर आपण गेला नाही तर लोकांना वाटतं की आपण काहीतरी चुकीचं काम केलंय, चुकीच्या माणसाला निवडून दिलंय. पण हे सगळ्या गोष्टी करत असताना मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, पाच वर्ष मी खासदार नव्हतो. पाच वर्षापूर्वी माझा पराभव झाला. मी खुल्या दिलानं तो पराभव स्वीकारला. त्या ज्या दिवशी मतमोजणी होती त्या दिवशी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा फोन करून मी अभिनंदन केलं. दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. तुम्ही सगळ्यांनी बघितलं, मी जनता दरबार भरवत आलो गेले वीस वर्ष. वीस वर्षामध्ये किती रविवार येतात ते मला माहिती नाही, परंतु प्रत्येक रविवारी जनता दरबार भरवत आलाय. गेल्या पंधरा दिवसापर्यंत जवळजवळ आठशे तेरा रविवारचे जनता दरबार मी भरवले. ही संख्या काही कमी नाही, आठशे तेरा जनता दरबार, ज्यामध्ये लोकांचे प्रश्न समजून घेणं, लोकांना मदत करणं, लोकांना दिलासा देणं. माझ्या ग्रामीण भागातली जनता, शेतकरी तसा अडचणीत असतो, गोरगरीब जनता आहे, सर्वसामान्य जनता आहे. तुम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्या आवाजाला कान दिला, काहीतरी समजून घेतलं, प्रश्न सुटतो न सुटतो या गोष्टी भविष्यातल्या नंतरच्या. पण त्या जो माणूस संकटात आहे त्याला दिलासा देणं, हो बाबा तुझं काय काम आहे, काय अडचण आहे. लोक व्यापलेली असतात, त्रासलेली असतात, लोकांना आधार असतो आमदार खासदारांचा, जिल्हा परिषद सदस्यांचा, पुढाऱ्याचा.
कोणाच्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर जळाला, डीपी जळाली, तो.
Bureau report, star Maharashtra news, Pune.